लहानपणापासूनच वैद्यकीय क्षेत्राचं आकर्षण होतंच.
माझ्या वडूज या तालुक्याच्या ठिकाणी माझं एक छोटंसं हॉस्पिटल आम्ही सुरू केलं.
गेली आत्ता मागे मागे सरून पाहताना गेली चोवीस पंचवीस वर्षामध्ये प प्रचंड अशी प्रगती केली.
गाड्या घ्यायच्या आहेत किंवा मग थोडंसं बाकीचं घर घ्यायचं आहे. तर ह्या बाबतीत आर्थिक स्वयंपूर्णता सगळ्यात महत्वाची होती.
जर तुम्ही सुरुवातीपासूनच थोडी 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 एस आय बीच्या माध्यमातून जर गुंतवणूक केली तर तुम्हाला वयाच्या पन्नाशीत तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. NS Wealth हा आर्थिक राजमार्ग आहे. नवीन वैद्यकीय पेशामध्ये काम करणाऱ्या सर्व डॉक्टरांसाठी माझी एक नम्र विनंती आहे. NS Wealth हा तुमचा आर्थिक उन्नतीचा राजमार्ग आहे.
नमस्कार.
नमस्कार.
आज वडूजमध्ये डॉक्टर प्रशांत गोडसे सरांना भेटायला आलोय. त्यांच्या आतापर्यंतच्या फायनान्शियल प्लॅनिंगच्या माध्यमातून NS Wealth सोबतच्या वेल्थ क्रिएशनचा जो काही त्यांचा अनुभव आहे तो त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
सर सुरुवात करताना तुम्हाला वैद्यकीय क्षेत्रात कशामुळे येण्याची प्रेरणा मिळाली हे सांगू शकाल का?
लहानपणापासूनच वैद्यकीय क्षेत्राचं आकर्षण होतंच. आमच्या भागामध्ये डॉक्टरांची संख्या कमी असल्यामुळं आम्हाला थोडंसं सेवाभावी व्हावं आणि भागातील गोरगरीब जनतेची सेवा व्हावी त्या हेतूनं त्या डॉक्टर होण्याचं आकर्षण होतं आणि योगायोगानं आम्हाला ॲडमिशन्स चांगले मार्क्स मिळाल्यामुळं ॲडमिशन्स आम्हाला मिळालं. मी माझ्या घरच्यांचा आणि देवाचा ऋ ऋणी राहीन की मला ॲडमिशन्स घेताना कुठल्याही जास्त अडचण आलेली नाही.
तर दोन दोन हजार साली माझं वैद्यकीय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर माझ्या वडूज या तालुक्याच्या ठिकाणी माझं एक छोटंसं हॉस्पिटल आम्ही सुरू केलं. सुरुवातीला अतिशय लोकांचा चांगला रिस्पॉन्स मिळत होता आणि चांगल्या रिस्पॉन्समुळं माझं हॉस्पिटल लवकरच एक एक वर्ष दोन वर्षामध्येच नावारूपाला आलं.
गेली आता मागे मागे सरून पाहताना गेली चोवीस पंचवीस वर्षामध्ये प प्रचंड अशी प्रगती केली आणि प्रग प्रगती झाली. लोकांचे आशीर्वाद मिळाले. लोकांच्या आशीर्वादाबरोबरच म जे काही धनसंपत्ती मिळवायची होती तीसुद्धा लोकांच्या आशीर्वादाने मिळाली. आणि एक मार्केटमध्ये एक चांगलं गुडविल आज आम्ही राखून आहोत. एवढ्या वर्षामध्ये लोक लोक आमच्या सेवेवर समाधानी आहेत आणि आम्हीसुद्धा समाधानी आहोत.
ग्रामीण भागामध्ये वैद्यकीय प्रॅक्टिस करताना अनेक अडचणी येतात. सर्व प्रकारच्या सुविधा नव्हत्या. पण दिवसेंदिवस ह्यामध्ये उत्तरोत्तर अतिशय चांगली प्रगती होते. नवीन नवीन तंत्रज्ञान येत आहे. त्याचबरोबर हे सर्व करत असताना व्यवसाय करत असताना व्यवसाय वाढत असताना पैसा कमावणं सोपं आहे परंतु पैसा टिकवणं हे त्याहून अवघड आहे.
आणि ते म त्याचं आम्हाला थोडंसं मग स स समजत गेलं. आणि मला नितीन सावंत यांचा मग थोडासा काही जवळचा कॉन्टॅक्ट आला काही काही प्रसंगांमध्ये. आणि फायनान्शियल प्लॅनिंगच्या संदर्भात आम्ही दोन हजार ते बारा तेराच्या दरम्यान त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आम्ही आलो. त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर जरा जाणवलं की आपल्या मुलांचे शिक्षण आपल्याला पूर्ण करायचे आहेत.
गाड्या घ्यायच्या आहेत किंवा थोडंसं बाकीचं घर घ्यायचं आहे. तर ह्या बाबतीत आर्थिक स्वयंपूर्णता सगळ्यात महत्वाची होती. आणि ह्या स्वयंपूर्णता करताना एक तुमचे काय गोल्स आहेत भविष्यकाळात तुम्हाला काय करायचं आहे हे सम समजण्याचा एक चांगला राजमार्ग NS Wealth तर्फे आम्हाला आम्हाला समजला आणि त्याचा अतिशय आम्हाला फायदा झाला. आता मी तर असं म्हणेन की नवीन डॉक्टर्स लोकांनी ह्यामध्ये येताना तुम्हाला फायनान्शियल म्हणजे स्वावलंबन थोडक्यात स्ट्रॉंग व्हायचं असेल तर सुरुवातीपासूनच तुम्हाला या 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 राजमार्गावर तुम्हाला जायला लागेल. म्हणजे भविष्यकाळात तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही.
जर तुम्ही सुरुवातीपासूनच थोडी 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 एस आय बीच्या माध्यमातून जर गुंतवणूक केली तर तुम्हाला वयाच्या पन्नाशीत तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि मला ह्या एन एस वेलच्या माध्यमातून बऱ्यापैकी सगळ्या रिटर्न्स मला अतिशय चांगले मिळालेले आहेत आणि त्याबद्दल मी पूर्णपणे समाधानी आहे. जवळजवळ अठरा ते वीस टक्के च्या दरम्यान हे सगळे गुंतवणुकीवर रिटर्न्स आलेले आहेत. जे की आपण बँकांमध्ये आणि पोस्टमध्ये गेलो तर एक सहा सात टक्केचे रिटर्न्स आहेत. त्यापेक्षा हे चांगले रिटर्न्स मिळत आहेत आणि हे रिटर्न्स मिळताना आपण सुद्धा सर्वांनी वैद्यकीय क्षेत्रातील लोकांनी ह्याचं साक्षर होणं आर्थिक साक्षर होणं गरजेचं आहे. आणि आर्थिक साक्षर जर झाला तर आपल्याला भविष्यकाळातल्या अडचणी आपल्याला येणार नाहीत. आणि सुरुवातीपासूनच जर नियोजन चांगलं केलं तर तुमचे सगळे ड्रीम्स फुलफिल व्हायला कोणतीही कुणी तुम्हाला थांबवू शकणार नाही. याबद्दल मला शंभर टक्के खात्री आहे.
येस अगदी बरोबर सर. अनेक डॉक्टरांना अशा वेगवेगळ्या विशिष्ट अशा आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. म्हणजे त्यामध्ये प्रचंड एज्युकेशनल लोन असू शकतं, उशिरानं सुरू होणारं उत्पन्न असू शकतं. त्यानंतर आपण म्हणतो जसं की एका ठराविक काळानंतर थोडंसं एक्झॉस्ट होण्याचा जो धोका असतो रेग्युलर प्रॅक्टिस आणि कंटिन्यू प्रॅक्टिस केल्यानंतर, आणि त्यामध्ये पुन्हा हाय हाय अर्निंग्स असून सुद्धा एक त्यामध्ये हिडन डिफिकल्टीज असतात, म्हणजे जे की आपण ज्याला आपण स्वाभाविक गुंतागुंत म्हणू, जे आपल्या मेडिकल प्रॅक्टिसमध्ये जे असते. यापैकी तुम्हाला तुमच्या आतापर्यंतच्या अनुभवामध्ये कोणत्या गोष्टीने जास्त त्रास झाला असं वाटतं आणि त्याची तुम्ही कशा पद्धतीने त्यावरती ओव्हरकम केलं?
वैद्यकीय क्षेत्रामध्ये ब- काम करत असताना सातत्य हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आणि एक्झॉस्ट बऱ्यापैकी ब- एक जन सगळे बऱ्यापैकी सगळेच डॉक्टर्स एक पंधरा वीस वर्षानंतर एक्झॉस्ट होतातच. होतातच. मग त्याबद्दल काही वाद नाही. परंतु त्याच वेळी तुम्ही म, सतर्क जर असाल तुमचं जर फायनान्शियल प्लॅनिंग जर प्रॉपर असेल तर तुम्ही सुद्धा मुक्त अ, मुक्त वातावरणात तुम्ही त्याचा अ, आनंद घेऊ शकता. पण ते फक्त फक्त आणि फक्त हे फायनान्शियल प्लॅनिंग तुमचं प्रॉपर असेल तरच. नाहीतर मग तुम्ही सका सातत्यानं तुम्ही टेन्शनमध्ये आणि चिंतेच्या ह्याच्यामध्ये तुम्ही काम कर करणार आहे. त्यासाठी फायनान्शियल प्लॅनिंग एन एस वेलच्या माध्यमातून जर तुम्ही केलं तर हे तुम्हाला अ, भविष्य काळामध्ये अ, कुठलीच चिंतामुक्त तुमचं आयुष्य तुम्हाला जगता येईल. आ- याला म- मला ठाम खात्री आहे.
नितीन सावंत अ, यांचा आणि आपला अ, कशाच्या निमित्तानं अ, संपर्क आला आणि अ, आपण एन एस वेल्थलाच का निवडलं? मार्केटमध्ये अनेक आर्थिक सल्लागार उपलब्ध आहेत, तरी सुद्धा त्यात तुम्ही एन एस वेल्थलाच विशेष असं कसं काय नवी
नितीन सावंत आणि म- एका सेमिनारमध्ये आमची त्यांची गाठ पडली होती. त्या सेमिनारमध्ये ऑलरेडी नितीन सावंत हे म- म- स्टॉ- बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला म- सेबीचे सभासद आहेत आणि त्यांच्याकडे ब- बऱ्यापैकी सगळ्या अ, अ, म- प्रमाणित त्यांचं नॉलेज आहे. डिग्रीज त्यांच्या सेबीनं त्यांना हे केलेलं आहे. त्या क्षेत्रात त्यांचं एक अ, वीस वर्षाहून अधिक अ, अनुभव आहे त्यांना आणि करंट अपडेट नॉलेज ते आम्हाला वेळच्या वेळी देत गेले. त्याच्यामुळं ब- जे ब- त्याचा आम्हाला थोडासा अ, फायदा होत गेला आणि वेळच्या वेळी आम्हाला त्यांनी सांगलेलं सूचनेप्रमाणे आम्हाला अ, जे आम्ही पालन केलं त्याच्यामुळे आम्हाला रिटर्न्स चांगले मिळत गेले आणि रिटर्न्स मिळत गेल्यामुळे आमचे आर्थिक गोल्स जे होते ते आमचे अ, लवकर पूर्ण झाले.
ऍब्सोल्युटली. नितीन सावंत यांच्याच अ, पर्यायाने एन एस वेल्थच्या माध्यमातून अ, तुमच्याशी संलग्न असणारे जे फायनान्शियल प्लॅनर आहेत, म्हणजे जे ऍडवायझर आहेत, त्यांच्याबरोबर ज्या तुमचे जे अ, वेळोवेळी जी चर्चा व्हायची किंवा मिटिंग्स व्हायच्या, त्या सगळ्यांमधून तुम्हाला सुरुवातीच्या ज्या काही स्टेप्स होत्या किंवा अ, त्या त्या संदर्भात त्यांच्याबरोबर झालेली काही डिस्कशन्स होती, तर त्यातून तुम्हाला अ, असं वेगळं किंवा व्हॅल्युएबल अशा काही इन्साइट्स वगैरे मिळाल्या?
हं. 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 हं.
वेळच्या वेळी आम्हाला मोबाईलवर अपडेट एन एस वेल्थकडं मिळत आहे आणि याच्यामुळं आम्हाला फायदा होतोय. अपडेट राहण्याचाही फायदा होतोय आणि अपडेट राहण्यामुळं ब- तुमचे फायनान्शियल गोल्स कंप्लीट करण्यात कुठलीही अडचण येत नाही आहे.
ग्रेट. आता आपण थोडंसं जरा वेगळ्या पद्धतीने आपण थोडंसं जाणून घेऊया सर, की एन एस सोबत काम केल्यामुळे तुमच्या एकूण पैशांशी असलेले तुमचे नाते आणि गेल्या एक पाच दहा वर्षामध्ये एकूण तुमची अ, पैशाबद्दलची आर्थिक मानसिकता ही कशी बदलली आपण म्हणू शकतो? म्हणजे चिंताग्रस्ततेपासून आत्मविश्वासाकडे किंवा गोंधळाकडून आपण स्पष्टतेकडे म्हणू शकतो, अशा पद्धतीचं तुम्हाला असं काही विशेष अनुभव?
तुम्ही हे बोलताय पण करेक्ट सांगताय बोलताय. पण मला एक सांगायचं आहे की मला माझ्या बाबतीत वैयक्तिक बोलायचं झालं तर मी वैद्यकीय क्षेत्रामध्ये दोन हजार सालापासून काम करताना मला लोकांनी प्रचंड सहकार्य केलं. त्या त्या प प्रचंड मोठ्या लाटेवर मी काम केलेलं आहे. आणि प्रॅक्टिसमध्ये मोठं काम केल्यानंतर योगायोगानं अगदी अपोजिट अशा एक ॲटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये सुद्धा मी एक मोठं माझं स्थान मी मिळवलेलं आहे. आणि वैद्यकीय क्षेत्रापेक्षा मोठं अचिव्हमेंट मला त्या फील्ड फील्डमध्ये मिळाली. आणि आनंद म्हणून मी थोडंसं शेतीचं सुद्धा काम करतो. शेतीमध्ये सुद्धा करतो. आणि शेतीमध्ये मी ॲग्रोटुरिझमच्या माध्यमातून मी एक उभा फायनल टप्प्यामध्ये माझा ॲग्रोटुरिझमचा प्रोजेक्ट आहे. शेतीमध्ये उच्चांकी उत्पादन काढणे आणि नवीन नवीन प्रयोग करत राहणे सर्व प्रकारची झाडं लावणे ह्या ह्याचंही मी काम करतो. आणि त्यातनं शेतीचंही उत्पन्न मला मिळत चांगलं मिळत गेलं. परंतु हे सर्व करत असताना तुम्ही जर योग्य इन्व्हेस्टमेंट योग्य वेळी योग्य माणसांकडे जर केली तर तुम्हाला भयमुक्त आणि चिंतामुक्त सगळंच आयुष्य तुम्हाला लाभेल याची मला खात्री आहे.
अं, यातूनच आपण असं म्हणू शकतो सर की एक बिझी डॉक्टर म्हणून तुमचा वेळ सगळं- सर्वात जास्त व्हॅल्युएबल असतो. आणि मग ह्या सगळ्या गोष्टीमधून आपली रेग्युलर प्रॅक्टिस जी आहे त्याच्या पलीकडे जाऊन तुमच्या कुटुंबासाठी वेळ द्यायचा असू द्यात किंवा आपले छंद जोपासायचे असू द्यात किंवा मग तुम्ही जसं आता सांगितलं की बाकीचे काही बिझनेस व्हर्टिकल्स आहेत त्यामध्ये अं, वेळ देण्यासाठीचा जो वेळेची कमतरता असते त्या संदर्भात तुम्हाला इफेक्टिव्ह सोल्युशन मिळू शकलं?
नाही शंभर टक्के मिळू शकलं. त्याच्यामुळं ह्यामध्ये कसं होतं माझ्या पत्नीचं सुद्धा ह्यामध्ये मोठं योगदान आहे. जे हॉस्पिटलची बाजू प्रचंड ताकदीनं मॅडमनी सांभाळली. आणि त्याच्यामुळं जर थोडंसं मला फ्रीडम बऱ्यापैकी माझ्या दुसऱ्या क्षेत्रात सुद्धा मला काम करता आलं. आणि आता थोडंसं माझे सर्व गोल्स जे घर असो गाडी असो मुलांचे शिक्षण असो हे सर्व गोल्स बऱ्यापैकी चांगले पूर्ण झालेले आहेत. आणि मी आता फायनान्शियल फ्रीडम चांगलं एन्जॉय करतोय. आणि मला सांगायला अभिमान वाटतोय की ह्या सर्व गोष्टी मी वेळेत स आर्थिक साक्षर झालो. त्यामुळं हे सगळं साध्य झालं. मी माझ्या वैद्यकीय पेशात माझा मुलगा आहे एम बी बी एसलाच आहे. तर त्याला पण मी हे माझं जरा दहा वर्ष लेट झालं पण त्याला मी अगोदरपासूनच सुरुवातीपासूनच ह्या गोष्टी मी करायला लावणार आहे. आणि त्याचा फायदा निश्चितच त्याला त्याच्या पुढच्या आयुष्यामध्ये होईल याची मला खात्री आहे.
अं, तुम्ही जर भूतकाळामध्ये परत जाऊन तुमच्या त्यावेळच्या वैद्यकीय क्षेत्रात नुकतेच सुरुवात केलेल्या तरुण अवस्थेतील स्वतःला एक आर्थिक सल्ला देऊ शकला असता तर तो काय असू शकतो?
सुरुवातीलाच मी प्रॅक्टिस सुरू केल्या केल्यास सांगितलं असतं की NS Wealth लवकरात लवकर जॉईन करावं. कारण मला तसा दहा वर्ष दहा बारा वर्ष लेटच झालं N N S wealth join करायला. लवकरात लवकर जॉईन होईल तेवढा त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल आपल्याला. आणि तुम्ही आर्थिक आर्थिकदृष्ट्या म, साक्षर होत जाईल आणि आर्थिकदृष्ट्या तुमचा म- भविष्यकाळातली चिंता सगळ्या तुमच्या आर्थिक गोल्स पूर्ण व्हायला एन एस वेल्थच्या माध्यमातून चांगली मदत होईल.
नक्कीच नक्कीच. मेडिकल फॅकल्टीमध्ये डॉक्टर सर्वात जास्त बिझी असतात. त्यामुळं थोडंसं सोशली डिस्कनेक्टेड असतात असं म्हणायला काय हरकत नाही. तर अशा एखाद्या डॉक्टरांना की जे त्यांच्या आर्थिक स्थितीमुळे गोंधळलेले आहेत किंवा व्यवसायामधले आर्थिक सल्ला घेण्यासंदर्भात संभ्रमित आहेत त्यांना हे पाऊल उचलण्याचे सर्वात लक्षवेधी काय करणार किंवा त्यांना तुम्ही कसं गाईड करू शकाल?
हे न वैद्यकीय पेशांमध्ये जे डॉ- जे डॉक्टर लोक मंडळी आहेत तर त्यांनी त्यांच्या उत्पन्नातील एक ठराविक हिस्सा त्यांचे गोल्स जे आर्थिक गोल्स आहेत कुणाला बाबा एक फोर व्हीलर घ्यायचा आहे, कुणाला फ्लॅट घ्यायचा आहे, कुणाला बंगला बांधायचा आहे किंवा कुणाला तुमच्या मुलांची शिक्षण पूर्ण करायचे आहे, त्याच्या दृष्टीनं तजवीज त्या जर केली, लगेच तजवीज केली तर त्याचे रिझल्ट तुम्हाला एका आठ ते दहा बारा वर्षानंतर शंभर टक्के तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर ह्या माध्यमातून फायनान्शियल प्लॅनिंगच्या माध्यमातून जर तुम्ही गेला तर अ, कुठलीच अडचण येणार नाही असं मी तुम्हाला थांबवून सांगू शकतो.
एक दोन प्रश्न आणि आपण समोराकडे जाऊ सर. आतापर्यंतची तुमच्या या प्रवासातली एखादी युनिक अचिव्हमेंट आपण एखादी सांगू शकाल का? आणि पुढील एक पाच दहा वर्षामध्ये आर्थिक नियोजनाच्या ह्या प्रवासातल्या तुमच्या गोल्स किंवा आकांक्षा काय आहेत की ज्यामध्ये NS Wealth तुम्हाला मदत करू शकेल असं वाटतंय?
सध्याच्या म याच्यातमध्ये आता माझे आर्थिक गोल बऱ्यापैकी कंप्लीट झालेले आहेत आणि म, जे काही स- दुसरे म, आता रिटायरमेंटच्या प्लॅनचा जर विचार करायला लागला की थोडंसं एक कसं बाकीच्या सरकारी नोकरदारांना सर्व्हिस फंड असतो, तो सर्व्हिस फंडचं गेन किंवा पेन्शन पेन्शनच्या स्वरूपातनं आपल्याला म, काम, त्या दृष्टीनं मी काम करतोय आणि उर्वरित आयुष्य आपल्याला स्व आर्थिक स्वावलंबन राहून कुणावरून अवलंबून राहता कामा नये ह्या दृष्टीनं काम करावं असं मला वाटतं.
शेवटचा प्रश्न घेऊया सर. NS Wealth सारखा दीर्घकालीन फायनान्शियल पार्टनर तुमच्या आयुष्यात असण्याचा एखादं युनिक व्हॅल्यू किंवा मूल्य तुम्ही असं एका वाक्यात सांगू शकाल?
NS Wealth हा आर्थिक राजमार्ग आहे. नवीन वैद्यकीय पेशामध्ये काम करणाऱ्या सर्व डॉक्टरांसाठी माझी एक नम्र विनंती आहे. NS Wealth हा तुमचा आर्थिक उन्नतीचा राजमार्ग आहे.
Thank you sir तुम्ही तुमच्या या बिझी शेड्यूलमधून आम्हाला आजच्या ह्या पॉडकास्टसाठी वेळ दिला आणि आतापर्यंतच्या तुमच्या ह्या प्रवासातले काही महत्त्वाचे माइलस्टोन्स आमच्या बरोबर शेअर केले आणि इथनं पुढच्याही वाटचालीमध्ये तुमचे पुढचे जे काही गोल्स आहेत आणि त्या सगळ्यामध्ये NS Wealth तुम्हाला कशा पद्धतीने मदत करू शकते याबद्दल तुम्ही तुमचे भावना व्यक्त केलं. धन्यवाद.